नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
पूर्ण दिवाळी, दसरा, हिंदू धर्माचा एवढा मोठा सण, त्या कुटुंबामध्ये दुःखात दिवाळी सण साजरा झाला. या नांदगाव तालुक्यातले भाभी, आमचं वचन आहे तुम्हाला, ज्यांनी अण्णांबरोबर असं काय अन्याय केला आहे, येत्या येत्या दिवसात तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने गणेश भाऊ धात्रक हे आमदार होणार आहे. तर याचा बदला आज तुम्हारी बारी और कल फिर हम देखेंगे कि हमारे में कितना जोर है. त्याच्यामुळे घाबरू नका. ही दहशत या नांदगाव नांदगावची जबाबदारी शहराची गणेश भाऊ धात्रकांनी माझ्यावर दिली. केवळ अण्णा नसल्यामुळं गुड्डू भाऊ गुप्ता, त्यांचे भाऊ श्रावण भाऊ आढाव आणि इथले काही पदाधिकारी रोहन शिंदे वगैरे सगळे कार्यकर्ते जे निर्भीड आहे, दमदाटी कोणाला येते, ज्यांनी कोणाचं खाल्लं असेल, कोणी दबलेलं असेल, कोणी लाभार्थी असेल, त्यांना दमदाट्या येतील. हा बदला भाभी आम्ही जरूर घेऊ. या पाच सहा लोकांमध्ये आम्ही फिरत होतो भाऊ. अहो तुमचे बोर्ड लावायला एनओसी देत नव्हते लोक, इतके घाबरले होते, परंतु काही निर्भीड लोकांनी आम्हाला एनओसी दिल्या. या शहरामध्ये तुमचा प्रचार करत असताना वयोवृद्धांचे आम्ही पाया पडलो, वयोवृद्धांचे आशीर्वाद घेतले, सर्वांना हात जोडले, त्यांना सांगितलं. परंतु हे भयभीत वातावरण खरोखर असं आहे का कोणी तोंडाने बोलायचं नाही, मान हलवायचे लोक की नाही नाही आम्ही तुमच्या बरोबर आहे. ही परिस्थिती शंभर टक्के तुमच्या सर्वांच्या हातात आहे. आणि गणेश भाऊ धात्रकांच्या मागे मोठमोठ्या अद्भुत शक्त्या या मतदारसंघात काम करताय. शंभर टक्के गणेश भाऊ धात्रक निवडून येतील, मी शाश्वतपणे सांगतो. व संतोष अण्णा गुप्ता हे वीस तारखेच्या आत आपल्या या नांदगाव मतदारसंघाची जनतेची सेवा करणार करायला पुन्हा बाहेर येणार आहे, एवढं आश्वासन देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संतोष भाऊ, तुम्ही बोलले आम्हाला एनओसी देत नव्हते, पण मी तर सांगतो गणेश भाऊचे जरी बोर्ड लागत नसेल पण गणेश भाऊ प्रत्येकाच्या मनात आहे, ही आम्हाला गॅरंटी, प्रत्येकाच्या मनात गणेश भाऊ आहे. आणि गणेश भाऊ आमदार, अहो तुम्ही बाकीचे आमदार बघितले का? दहा पंधरा गाड्यांचा ताफा, अहो त्यांच्यावर बोलायला आम्हाला भीती वाटते, आम्हाला देखील भीती वाटते. आणि आमचा माणूस वाटतं का आमदार उभे वाटतं? नाही वाटत. असा हा सर्वसामान्य माणूस आहे आमचा. म्हणून आपल्याला माणूस असा पाहिजे का त्याच्या बोलायला आपलं त्याच्याबरोबर आपल्या बोलायला भीती नको वाटायला. असा माणूस आमचा हा गणेश भाऊ धात्रक आपल्याला या ठिकाणी आमदार करायचा आहे, लक्षात ठेवा. मी यानंतर आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका प्रमुख महेंद्रभाऊ बोरसे यांना विनंती करतो की आपलं मन व्यक्त करायचं आहे.
शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून आणि उपस्थित आपल्या चरणी नस्त नतमस्तक होऊन महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार, आपल्या सर्वांचे लाडके सन्माननीय गणेशभाऊ धात्रक यांच्या ह्या प्रचार सभेनिमित्त उपस्थित असलेले आपण सर्व. खरं तर आधीच्या वक्त्यांनी फार जोशपूर्ण भाषण करून विविध मुद्दे मांडलेत. आपण लोकशाहीच्या गप्पा मारत असताना जेव्हा निवडणुकीला सामोरं जायचं असतं, निवडणुकीला सामोरं जाणं म्हणजे जनतेची सेवा करण्यासाठी केलेली ती उमेदवारी आणि त्यानुसार जनतेच्या आशीर्वादाने जो प्राप्त झालेला विजय असतो तो विजय हा जनसेवेसाठी कसा आपल्याला पाच वर्ष वापरता येईल यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसार हा लोकशाहीचा उत्सव आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. खरे तर आधीच्या वक्त्यांनी जे मुद्दे मांडले, गणेश भाऊ, मी ह्या जनतेच्या साक्षीने आपल्याला सांगू इच्छितो की नांदगाव विधानसभा मतदारसंघ हा भौगोलिकदृष्ट्या जसा विविधतेने नटलेला आहे, मनमाड विभाग, नांद नांदगाव विभाग आणि मालेगाव ग्रामीणचे अडीच गट. खरं सांगायचं तर अतिशय प्रगतशील शेतकऱ्यांचा, अतिशय सुज्ञ आणि तरुण युवा पिढी शेतीमध्ये नवनवीन प्रयोग राबवत असणारा हा आपला मतदारसंघ आहे. देशाचे माजी कृषी मंत्री सन्माननीय शरद पवार साहेब, आज आपण जेव्हा शेतकऱ्यांचा एखादा प्रश्न डोळ्यासमोर घेतो तर सर्वात प्रथम आपल्या सर्वांच्या ओठावर एक नाव येतं, आदरणीय शरद पवार साहेबांचं. शरद पवार साहेबांनी महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशभरातील संपूर्ण शेतकऱ्यांसाठी ज्या काही विविध योजना, जे काही विविध अनुदान आणि ज्या काही विविध प्रगत तंत्रज्ञान उपलब्ध करून दिलं आणि अन्नधान्याच्या आणि उत्पन्नाच्या बाबतीत हा आपला देश स्वयंपूर्ण केला. गणेश भाऊ, मी तुम्हाला अतिशय कळकळीने सांगेल, जनतेच्या आशीर्वादाने जर तेवीस तारखेला आपण आमदार म्हणून निवडून आलात तर नांदगाव विधानसभा मतदारसंघासंदर्भात आपण सिंचन, शिक्षण आणि रोजगार ह्या त्रिसूत्रीवर जर काम केलं तर जनतेच्या दुवा आपल्या नशिबी असतील असं म्हटलं तर वावगं ठरू नये. सिंचनाच्या बाबतीत फार मोठा अनुशेष आपल्या मतदारसंघामध्ये आहे. म्हणजे जर त्या संदर्भात बोलायचं तर गुजरात धार्जिण्या सरकारने नारपारचा जो विकास आराखडा तयार केलेला आहे बंधू भगिनींनो, नांदगा नारपारच्या विकास आराखड्यामध्ये, कृती आराखड्यामध्ये नांदगाव तालुक्याचा समावेश झालेला नाही.
अतिशय महत्वाकांक्षी असलेली ही केंद्र सरकारची योजना आणि जर तुम्ही ऊर्ध्व गोदावरी प्रकल्पाचा हा जो कॅचमेंट एरिया आहे किंवा हे जे आपलं तुटीचं खोरं आहे, या तुटीच्या खोऱ्यामध्ये सर्वात जास्त भयानक परिस्थिती जर असेल तर ती आपल्या नांदगाव तालुक्याची आहे. आणि जर आपल्या नांदगाव तालुक्याचा ह्या कृती आराखड्यामध्ये, विकास आराखड्यामध्ये जर समावेश नसेल तर त्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम ह्या गोष्टीचे पाठपुरावा करावा लागेल. जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांचा जो सर्वे आपल्याला सर्वांना वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून आपण बघत असतो, ऐकत असतो, तर जवळपास नव्वद टक्के म्हणजे भाजप धार्जिने चॅनल जर सोडले तर जवळपास नव्वद टक्के सर्व मीडिया असं म्हणतोय की तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे. आणि जर महाविकास आघाडीची सत्ता येणार असेल तर त्या सत्तेचा ह्या सर्वसामान्य जनतेला, ह्या कृतिशील प्रगतिशील जनतेला कसा लाभ करून देता येईल या संदर्भात काही धोरणात्मक गोष्टी आणि त्या संदर्भातला पाठपुरावा उमेदवार म्हणून किंवा भावी आमदार म्हणून तुम्हाला करावा लागेल अशी ह्या सर्वांच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, आमचे मनमाडचे शहराध्यक्ष नाझीम भाई, आम्ही दोघं आता सहज चर्चा करत बसलो होतो, तर त्यांच्या मांडण्यातूनही ज्या काही गोष्टी मला भावल्या, सुचल्या त्याही मी माझ्या भाषणात पुढे सांगणार आहे. खरं सांगायचं म्हणजे काय माहिती का, की तुम्ही जर सगळ्यांनी बघितलं की एका बाजूला दुष्काळी असलेला आपला तालुका, पण आपली जी तरुण पिढी आहे, युवा पिढी आहे, मुलं मुली शिक्षणामध्ये अतिशय अतिशय हुशार असलेली ही पिढी आहे. परंतु आपल्या सर्वांचं दुर्दैव असं आहे की शिक्षणाच्या ज्या प्राथमिक गरजा आहेत किंवा शिक्षणाच्या ज्या प्राथमिक सुविधा आहेत त्या सगळ्या आपल्याला आपल्या स्थानिक ठिकाणी किंवा नांदगाव, मनमाड, मालेगाव इथं आपल्या पूर्ण होतात. पण अगदी उच्च शिक्षणाच्या बाबतीत आपल्याकडे तशा फारशा सोयी सुविधा नाहीत. मी आपल्याला विनंती करेल की एखादं डिग्री कॉलेज, मोठे इंजिनिअरिंग कॉलेज किंवा एखादं अगदी साधं, जसं आपण येवल्याला बघितलं, येवल्यामध्ये दराडे कंपनी असेल किंवा इतर सगळी मंडळी असेल, या सगळ्या मंडळींनी ज्या पद्धतीने शिक्षणाचा दर्जा येवल्यामध्ये उंचावला आहे तर आपण याच्यामध्ये का कमी पडतो याचाही विचार आपल्या माध्यमातून झाला पाहिजे. आणि सर्वात शेवटी एक मुद्दा मी आपल्याला सांगेल की रोजगार, जर सिंचन नसेल, जर शिक्षण नसेल तर रोजगारासाठी आपल्याला आपल्या शहरापासून शंभर दीडशे किलोमीटर नाशिक, पुन्हा मुंबई हे रोजची अपडाऊन करायला लागेल किंवा आपल्याला तिथे जाऊन स्थलांतरित व्हायला लागेल. या सगळ्या गोष्टी, विकास विकास म्हणजे काय की विकास हा शाश्वत असला पाहिजे.
त्यामुळे मी आपल्याला ह्या सर्व उपस्थितांच्या वतीनं अशी मी विनंती करेल की आपण आपल्या भावी वाटचालीमध्ये सिंचन, शिक्षण आणि रोजगार या त्रिसूत्रीवर लक्ष केंद्रित करावं आणि जनतेला न्याय मिळवून द्यावा आणि रोजगार आपल्या सर्वांच्या वतीने. खरं तर आम्ही स्टेजवर बसत असताना गणेश भाऊंची अर्ध्या तासापूर्वीच अशी सूचना आली होती की सकाळी अकरा वाजेपासून आलेल्या सगळ्या माता भगिनी आहेत आणि त्या अतिशय काय म्हणूया ना की अस्वस्थ दिसत होत्या, म्हणून भाऊंची सूचना होती की महिला जर जात असतील तर त्यांना जाऊ द्यावं. पण मी महिला भगिनींना एक विनंती करेल की माझ्यानंतर लगेच गणेश भाऊ बोलणार आहेत, त्याच्यामुळे आपण एवढा दिवस एवढा पूर्ण दिवस गणेश भाऊंसाठी दिला, आता मोजून फक्त पाच मिनिटं द्या अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. आणि आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार सन्माननीय गणेश भाऊ यांना विनंती करेल की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
गणेश भाऊ बोलताय, थोडं बसा. गणेश भाऊ आपले उमेदवार बोलताय, बसा पाच मिनिट. ऐका त्यांना, ऐका ते काय सांगताय ऐका. तुमचं भविष्य, नांदगाव तालुक्याचे भविष्य लक्षात ठेवा. गणेश भाऊ बोलताय, थोडं शांत बसा.
सर्वप्रथम तुमची दिलगिरी व्यक्त करतो.
सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो का भरपूर वेळ झालेला आहे. राजा धीराज छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना प्रथमतः मी वंदन करतो. आपण सगळे ज्येष्ठ मंडळी जमलेले आपल्याला देखील वंदन करतो. या ठिकाणी आपल्याला सुषमाताईचं भाषण ऐकायचं ना? ऐकायचं ना नांदगावकरांनो? ठीक आहे. मी आपल्या समोर आमदारकीचा उमेदवार आहे, अरुण काका निकम उमेदवार आहे, यांनी स्टेजवर यावा. या या. मी आपल्या समोर मी आमदारकीचा उमेदवार आहे. तुम्हाला वाटतं की मी आमदारकीचा उमेदवार आहे? वाटतं का? या ठिकाणी आपण सगळे उपस्थित झालो. ताई ज्याला जायचं जा, काही प्रॉब्लेम नाही. ताई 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 ज्याला जायचं जा, काय प्रॉब्लेम नाही. या ठिकाणी मी आपल्याला दिलगिरी व्यक्त करतो. ऍक्च्युली आपला प्रोग्राम होता दोन वाजेचा, सुषमाताई दोन वाजता येणार होते आणि दोन वाजता दोन वाजताचा प्रोग्राम असल्यामुळे आपल्याला उशीर झाला, मला पण माहिती आहे. तरी देखील आपण सर्वजण आता पावणे सहा वाजले, चार तास उशिरा गाडी असताना सुद्धा आपण इथे थांबून आहे, त्याबद्दल मी मनस्वी आपले आभार मानतो.
मी या ठिकाणी आमच्या ताई संतोष अण्णांबद्दल जी घटना घडली त्या संदर्भात त्यांनी सांगितलं आहे. ते ऍक्च्युली फ्लाईटने येणार होते, त्यांच्या तीन सभा ओझर पिंपळगाव कॅन्सल झाली आणि त्या डायरेक्ट मालेगावला तर आपल्याकडे आठ वाजता येणार होत्या, पण आपला टायमिंग फक्त सात वाजेपर्यंतचा असल्यामुळे आपण त्यांना सांगितलं की तुम्ही लाईव्ह करा, बाकी काय तुम्ही माझ्या मागे आहे ना, शंभर टक्के आहे, खात्रीने, घाबरत तर कोणाला नाही ना. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला लोकशाही टिकवायची असेल, आपल्याला दडपशाही काढायची. ताई ताई बोलताय, सुषमा ताई, दोन मिनिटं बोला ताई.
शिवसेना हा शब्द ज्यांच्यामुळे जन्माला आला त्या वंदनीय बाळासाहेबांना अभिवादन कर. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार साहेब, शेतकरी कामगार पक्ष, C P I, C P M, Aam Aadmi party, Republican party of India Gavai गट आणि सर्व समविचारी पक्ष संघटनांचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्रीयुत गणेशजी धात्रक यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज नांदगावमध्ये सभा संपन्न होत आहे. आणि या सभेला मी स्वतः जातीने उपस्थित राहणे ही माझी जबाबदारी आहे. निव्वळ गणेश धात्रक हे एक उमेदवार म्हणून नाही, एक निष्ठावंत शिलेदार म्हणून. शिवसेनेच्या कठीण काळात जेव्हा गद्दार गँग वाया सुरत गुवाहाटी पळून जात होती, त्यावेळेला गणेश धात्रक अत्यंत ठामपणे इथे उभे होते. त्यामुळे अशा निष्ठावंत शिलेदारांच्या पाठीशी उभे राहणे ही पक्ष म्हणून तर जबाबदारी आहेच आहे, परंतु गणेश धात्रक हे आमचे बंधू, आमचे भाऊ आहेत आणि त्यांच्यासाठी बहीण म्हणून मी आपल्याकडे अपील करायला येणं ही सुद्धा माझी नैतिक जबाबदारी. मात्र मानवी मर्यादा, प्रवास, अंतर या सगळ्यांमुळे आपल्यापर्यंत पोहोचणं शक्य होत नाहीये आणि त्यामुळे मी जरी आपल्या समवेत तिथे उपस्थित नसले तरी माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत आहे. दादा हो, गेल्या अडीच वर्षामध्ये काय कोरोना काळात ज्यांनी कुटुंब प्रमुख म्हणून आपली काळजी घेतली, ज्यांनी कुटुंब प्रमुख म्हणून आपला प्रत्येक कुटुंबातला माणूस जगावा म्हणून या महाराष्ट्राची काळजी घेतली, नेमक्या त्यांच्याच आजारपणामध्ये त्यांच्या आजारपणाचा गैरफायदा घेत एकनाथ शिंदे आणि चाळीस गद्दारांनी, म्हणजे आता ते धर्मवीर काय पिक्चर पिक्चर काढतात, आपणही सत्ता आल्यावर एक पिक्चर काढूया. जसं अलीबाबा चाळीस चोर आहे हे पिक्चर, तसा देवेंद्र बाबा चाळीस गद्दार नावाचा एक चित्रपट आपण प्रकाशित करूया. आणि मग देवेंद्र बाबा आणि चाळीस गद्दार यांनी या महाराष्ट्राचं वाटोळं कसं केलं, या महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेचं वाटोळं काय केलं, आणि सुहास कांदेंच्या सारखे जे गद्दार आमदार तयार झाले, ज्या आमदारांनी मतदारसंघाचा किती विकास केला, काय केला ते तुमच्या समोर आहे. ज्यांनी फक्त आणि फक्त स्वतःची घरं भरली, स्वतःचा विकास आणि स्वतःच्या प्रॉपर्टी वाढवल्या, पण मतदारसंघातल्या माणसांचे प्रश्न मात्र अजिबात समजून घेतले नाही, अशा लोकांचा हिशोब करण्याची वेळ येत्या वीस तारखेला आली आहे. राजे हो, ही निवडणूक याहीसाठी महत्वाची आहे की महाराष्ट्रातल्या लेकीबाळींची अब्रू जपण्यासाठी. छत्रपती शिवराय आज असते तर आमच्या लेकीबाळींकडे वाकडी नजर करणाऱ्यांचा चौरंगा केला असता, परंतु या लोकांनी ज्या पद्धतीने वातावरण केलं, सत्तर वर्षाची आजीही सुरक्षित नाही आणि तीन वर्षाचं बाळही सुरक्षित नाही. महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जेवढ्या बलात्काराच्या, विनयभंगाच्या घटना घडल्या तेवढ्या कदाचित आधी घडल्या नसतील. या पद्धतीने भर दिवसा लोकांच्या हत्या करणं, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार, बाबा सिद्दीकी सारख्या माणसाला अगदी भर दिवसा वाईट सुरक्षा असताना गोळ्या घालणं, आणि यावर एकदाही देवेंद्र फडणवीस काहीच करू शकत नाहीये. ड्रग्सचा सगळीकडे सुळसुळाट झालाय, यावरही काही बोललं जात नाही. आणि जे आमदार म्हणून गद्दार गँगचे लोक वावरतात त्यांनी एकच काम केलं की आपल्या आपल्या मर्जीतले पी I आणायचे, आपल्या पोलीस स्टेशनला ठेवायचे, आणि या सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये असणाऱ्या पी I लोकांनी सत्ताधाऱ्याचा कुणी कितीही काहीही वाईटपणा करे, कितीही गैरवर्तन केलं तरी त्याच्यावर कुठलीच केस करायची नाही, त्याला मोकळा सोडायचं. पण विरोधकांनी प्रश्न विचारले की त्यांच्यावर मात्र तीनशे त्रेपन्न, तीनशे चोपन्न, तीनशे तीन, तीनशे सात इथं आम बात झाली. ही सगळी पोलीस यंत्रणा सुद्धा एका दबावाखाली काम करताना दिसत आहे. या सगळ्या पोलीस यंत्रणेला दबावमुक्त करणं आणि खऱ्या अर्थानं कायद्याचा सन्मान करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. दादा हो, आम्हाला ते अशा काही थाटात आविर्भावात जाहिराती करून सांगायला लागले की जणू काही यांनी यांच्या बापदाद्याच्या प्रॉपर्ट्या विकून आपल्याला पैसे दिले. आमच्या बहिणींना जर काही महिन्याकाठी काही पैसे एखाद्या योजनेचे मिळाले तर ते पैसे इथल्या लोकांच्या टॅक्सचे पैसे आहेत, जीएसटीचे पैसे आहेत. एकनाथ शिंदेनी काही तापोल्याची जमीन विकली नाही किंवा देवेंद्र फडणवीसांनी रेशीम बागेतला बंगला विकला नाही किंवा अजित पवारांनी बारामतीची प्रॉपर्टी विकून आपल्याला पैसे दिले नाही. परंतु तरी सुद्धा कधी धनंजय महाडिकांच्या सारखा माणूस बडबडतो, कधी देवेंद्र भुयार बडबडतो. काल रावसाहेब दानवे तर लाथा घालत होते. इकडे संगमनेरमध्ये जयश्री थोरात यांच्याबद्दल अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये भाजपचे आमदार सुजय विखे बोलतात. हा सत्तेचा माज आहे. हा सत्तेचा माज उतरवण्यासाठी येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला मशाल या चिन्हावर सगळ्यांना शिक्कामोर्तब करायचा आहे. आणि माझी खात्री आहे की नांदगाव मधला प्रत्येक मतदार याच्यासाठी फार उत्सुक असणार आहे, कारण सत्ताधाऱ्यांच्या आमदाराने नांदगावचं काय वाटोळं केलं हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. कदाचित आज मी तुमच्याशी स्पीकरवर बोलतेय, पण माझा प्रत्येक शब्द तुमच्यापर्यंत पोहोचतोय. कदाचित सत्ताधाऱ्यांच्या गद्दार आमदारांना असं वाटत असेल, कदाचित त्यांचा झिझक भारत पडला असेल की सुषमा अंधारे आज आपल्यापर्यंत पोहोचू शकल्या नाही, बरं झालं. पण त्यांनी एवढी खैर करण्याचं काहीच कारण नाही. प्रचार संपायला अजून बराच वेळ बाकी आहे आणि मी नांदगावमध्ये कधीही येऊन व्याजासकट हिशोब घेऊ शकते. गणेश धात्रक यांच्या पाठीशी सबंध पक्ष तर उभा आहेच आहे, परंतु आतापर्यंत त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं आणि अठरा पगड जाती, अगदी इथला मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आकार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार या सगळ्या प्रकारच्या सगळ्या समुदायांना एकत्रित घेऊन त्यांनी जे काम सुरू केलं आणि सगळ्यांच्या सोबत सगळ्यांचा माणूस म्हणून, आपल्या घरातला माणूस म्हणून त्यांनी जे काम उभं केलं, त्यांच्या निष्ठेचं फळ म्हणून सन्माननीय उद्धव साहेबांनी अत्यंत विश्वासाने त्यांना ही उमेदवारी दिलेली आहे. आणि कदाचित तुम्ही सगळ्यांनी जर ताकदीने साथ दिली तर नांदगावला हक्काचा मंत्री सुद्धा मिळू शकतो. तो नांदगावला हक्काचा मंत्री मिळण्यासाठी गरज असेल की नांदगावकरांनी आपल्या हक्काचा, आपल्या घरातला आपला माणूस निवडण्याची. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आवाहन करते की येणाऱ्या वीस तारखेला आपल्या घरातल्यांना, आपल्या नातेवाईकांना, आजूबाजूच्यांना, शेजाऱ्यांना, प्रत्येकाला मतदान केंद्रावर गेल्यानंतर हे आठवायला हवं की डाळीचे भाव किती वाढले, महागाई किती वाढली म्हणायचं, मशालीचं बटन दाबायचं. खाद्यतेलाचे भाव किती वाढले आठवायचं आणि मशालीचं बटन दाबायचं. महिलांवर अत्याचार किती झाले आठवायचे आणि मशालीवरचं बटन दाबायचंय. पूर्ण नांदगावमध्ये सगळीकडे मशाल आणि मशाल पेटेल, आम्हाला विश्वास आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या समवेत येऊन आपल्याशी संवाद साधेल. तुर्तास या तंत्रज्ञानाच्या आधारे का होईना आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचून आपल्याशी संवाद साधायची संधी मला गणेश दादांनी मिळवून दिली. त्यांचेही आणि आमच्या तमाम निष्ठावंत शिवसैनिकांचे खूप खूप आभार मानते. नांदगावकरांची पुनश्च एकदा क्षमा मागते. मी असं म्हटलं होतं गणेश धात्रक दादांना की मी आठ साडेआठ पर्यंत पोहोचते, परंतु पोलिसांचं आपल्याला किती प्रेम आहे तुम्हाला माहिती आहे. की साडेसहा सात पर्यंतची दिली आहे, त्यामुळे मी आठला पोहोचले तरी त्या सभेमध्ये मी बोलू शकणार नाही, कारण मी बोलू नये यासाठी सगळीकडून जो त्रास टाकण्यात आला त्याचा परिणाम म्हणून मला पोहोचता येत नाहीये. परंतु आपण सगळे समंजस लोक आहात. तुमच्या सगळ्यांची बहीण म्हणून, तुमची लेक म्हणून, तुमच्यापैकी एक म्हणून आवाहन करते की वीस तारखेला सन्माननीय उद्धव साहेबांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर बसवण्यासाठी आणि पुन्हा एकदा हा महाराष्ट्र गद्दारी सहन करत नाही हे ठामपणे सांगण्यासाठी स्वाभिमानाची मशाल पेटवूया. थांबते, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांचे मनापासून आभार. दोनच मिनिटात या ठिकाणी मी ताईंचं बोलणं याच्यासाठी करून दिलं, मी ताईंचं बोलणं याच्यासाठी करून दिलं का तुम्हाला असं वाटलं असतं का ताई का बरं आला नाही, कारण आपल्या कार्यसम्राटाला सांगायची सवय ते ताईंनी पण बोलले का मी सांगितलं म्हणून आली नाही, तर ताईचा टेक्निकल प्रॉब्लेम होता, ते ऍक्च्युली फ्लाईटने येणार होते, त्यांच्या तीन सभा ओझर पिंपळगाव कॅन्सल झाली आणि त्या डायरेक्ट मालेगावला इथं आपल्याकडे आठ वाजता येणार होत्या, पण आपला टायमिंग फक्त सात वाजेपर्यंतचा असल्यामुळे आपण त्यांना सांगितलं का तुम्ही लाईव्ह करा, बाकी काही हे नाही. पण मी एक तुम्हाला सांगतो, तुम्ही माझ्या मागे आहे ना, शंभर टक्के आहे, खात्रीने? घाबरत तर कोणाला नाही ना? तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला लोकशाही टिकवायची असेल, आपल्याला दडपशाही गाडायची असेल तर मशालीच्या मागचं बटन दाबलं पाहिजे. दुसरी गोष्ट, संतोष अण्णा गुप्ता सारख्याचा निरपराध माणसाचा जो अत्याचार झालाय, खोट्या गुन्ह्यामध्ये बिचारा अडकलेला आहे, त्याचा अत्याचाराचा बदला जर तुम्हाला घ्यायचा असेल मायबापांनो तर तुम्हाला मशाली समोरचं बटन दाबायचं आहे. तुम्ही जे बसले ना, तुमचे रेशन कार्ड चालू नाही, पंधरा पंधरा वीस, बरोबर आहे ना? रेशन कार्ड चालू आहे का तुमचे? किती जणांना नाहीये? बरोबर आहे ना? तुमचे रेशन कार्ड चालू करायचे असतील तर मशाली समोरचं बटन दाबा. जे घरकुल योजना बोलता, खोटे मशाल, खोटे खोटे वाटले, बरोबर ना? तुम्हाला रेशन कार्ड पंधरा पंधरा वीस वीस हजार रेशन कार्ड खोटे वाटले, चष्मे वाटले, चष्मे चष्मे पण खोटे होते, होते का नाही? चष्मे चष्मे कसे होते, बरोबर आहे ना? तर एक गोष्ट लक्षात घ्या, या सगळ्या ज्या गोष्टी चालल्या ह्या तुमच्या आमच्या हिताच्या नाही, तुमच्या आमच्या हिताच्या नाही. आपल्याला मशाली समोरचं बटन दाबणं हे आपलं कर्तव्य राहणार आहे. आणि तुम्ही वीस तारखेला सगळ्यांनी कुठली भीडभाड न ठेवता, कुठला पण दबाव न सहन करता मशाली समोरचं बटन दाबा आणि मला संधी द्या, एवढंच मी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
सात
पंधरा तारखेला उद्धव साहेबांची सभा आहे मनमाडला, तर आपण सर्वांनी यायचं याची विनंती.
मनमाडला स्टेडियमच्या समोर.
धन्यवाद.
उद्धव साहेब यांचा टायमिंग सभेचा दुपारी
एक ला एक वाजता का दोन?
एक वाजता.
दुपारी एक वाजता येत्या पंधरा तारखेला आदरणीय या राज्याचे माजी मुख्यमंत्री पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे.